हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू आणि त्याच्यावर ठेवले पातेलं. मी करणार आहे आज वांग. आपलं पातेलं गरम होतंय. इथं मी मिक्सरमध्ये खोबरं, कोथिंबीर आणि एक टमॅटो बारीक केलेला आहे आणि इथं बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. तेल आपलं गरम झालेलं आहे. मी आता मोहरी टाकून घेते, जिरे टाकून घेते आणि हा बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. त्याच्यामध्ये हे कढीपत्ता पण टाकून घेते, एकजीव करून घेते. तिथं मी आलं लसूणची पेस्ट करून ठेवलेले ते थोडीशी टाकून घेते तेलामध्ये. त्याचा पण एकजीव करून घेते. कांदा आपला छान असा परतत यायला लागला. मी कोथिंबीर थोडी तेलामध्ये टाकून घेते. खोबरं, टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर आहे ते पण टाकून घेते वाटण तेलामध्ये छान असं परतत. हा आपला घरगुती मसाला, हळद आणि मीठ मी टाकून घेते. थोडंसं पाणी टाकून घेते, मसाला जळू नये म्हणजे. हे वांगे आपण ह्या प्रकारे कापून घेतलेले ते टाकून घेते. आपलं वांग एकजीव करून घेतलेलं आहे. मी झाकण ठेवते आणि त्याच्यावर पाणी टाकून घेते. आता पाणी आपण हळूहळू सोडूया वांग्यामध्ये, जेवढं लागतं तेवढं. आता आपण एकजीव करून घेऊया. पाणी ओतल्यामुळं थोडा शेंगाचा कूट टाकूया, परत एकजीव करून घेऊया आणि झाकण ठेवूया. आपण ताट उघडून पाहूया. आपलं वांग शिजत आलेलं आहे. मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. हे पहा, आपले वांग्याची भाजी झालेली आहे. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.